सुशीलाज रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मकर संक्रांत स्पेशल तिळाची चिक्की आणि ती चिका चिक्की बनवण्यासाठी योग्य प्रमाण आहे. एक वाटी मी तीळ घेतले आहे, तसेच एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता हे तीळ आपण चांगले भाजून घेणार आहोत. आता कढईमध्ये एक चमचा तूप टाकून त्यात मी आता गूळ टाकून दिलेला आहे. आता बघू शकता तुम्ही, गुळाचं पाक चांगलं झालेलं आहे. त्यात मी तीळ टाकून चांगले हलवून घेत आहे. त्यानंतर ताटाला तूप लावून त्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून त्याचे आता छान पोळीसारखं लाटून घेणार आहे आणि आता कट करून घेणार आहे. त्याच्या चौकोनी वड्या मी आता पाडून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती छान चौकोनी वड्या सुद्धा पडायला पडत आहे. बघू शकता आपली चिक्की आता किती छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे. ही बघा आपली चिक्की. आता मी तुम्हाला तोडून दाखवते किती छान तुटत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.